जोतिबा डोंगरावर 11 मारुती दर्शन दिंडी सोहळा उत्साहात. जोतिबा डोंगरावर 11 मारुती दर्शन दिंडी सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात उत्साहात पार पडला. 11 तासात जोतिबा डोंगरा सभोवताली असणाऱ्या 11 गावातील 11 मारुती दर्शन 40 किलोमीटर अनवाणी पायी चालत दिंडीनं पूर्ण केलं. हजारो हनुमान भक्त सहभागी झाले होते. आज पहाटे 5 वाजता ज्योतिबा देवास अभिषेक आरती करून जय जय हनुमानाच्या जयघोषात सकाळी 6 वाजता दिंडीस सुरुवात झाली. प्रत्येक श्रावणात ही 11 मारुती दर्शन दिंडी निघते. जोतिबा डोंगरा सभोवती असणाऱ्या 11 गावातील स्थापित मारुतीचं दर्शन घेतलं जातं. सुरुवातीला ज्योतिबा डोंगरचे पुजारी सहभागी असणाऱ्या या दिंडीत आता पंचक्रोशीत हजारो भाविकांचा सहभाग वाढलाय. भगवा पताका, टाळ मृदुंगाच्या गजरात रवळनाथ डवरी यांच्या नेतृत्वाखाली दिंडी मार्गस्थ झाली. यमाई दर्शन करून दिंडी गिरोली, सादळे, पोहाळे, कुशिरे गावातील मारुतीचं दर्शन करून 1 वाजता केरली गावातील मारुती मंदिरात पोहोचली. या ठिकाणी राजगिरा लाडू, केळीचं वाटप करण्यात आलं. पुढे ही दिंडी केरले, आसुर्ले, राक्षी, दाणेवाडी, जाफळे गावातील मारुतीचं दर्शन करून परत ज्योतिबा डोंगरावरील ज्योतिबा मंदिरात सायंकाळी 5 वाजता दाखल झाली. आरती महाप्रसाद वाटपानं दिंडीची सांगता झाली. 1000 हनुमान भक्तांनी अनवाणी 40 किलोमीटरची पायी प्रवास 11 तासात 11 गावातील मारुतींचं दर्शन घेतलं. दिंडी मार्गावर फराळ वाटप करण्यात आला.
श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील श्रावणातल्या चौथ्या शनिवारी 11 मारुती दिंडीचे नियोजन कैलासवासी रामचंद्र भिवदरणे व मच्छिंद्र डवरी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. दिंडीची सुरुवात श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील पहिला मारुती, त्याच्यानंतर गिरोली, गिरोलीनंतर सादळी मादळी, सादळीनंतर पोहाळी, पोहाळीनंतर कुशिरे, कुशिरेनंतर केरले, केरलीनंतर केरले, त्याच्यानंतर आसुर्ले, आसुर्लेनंतर राक्षी, राक्षीनंतर वाडी, वाडीनंतर जापळी, जापळी करून परत जोतिबा डोंगरावर प्रसाद घेऊन या दिंडीची सांगता होती.
प्रत्येक हनुमान मंदिरात महाअभिषेक आरती करण्यात आली. श्री 11 मारुती पायी दिंडीचं संकल्प कैलासवासी रामचंद्र नाना भिवरदणे, मच्छिंद्र डवरी महाराज मार्गदर्शक आणि श्री ज्योतिबा हक्कदार पुजारी समिती सर्व पुजारी ग्रामस्थ यांनी सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाची व्यवस्था केली होती. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.